बारा जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबाद येथे झालेल्या एअर इंडिया विमान अपघाताने संपूर्ण देशाला हादरवून सोडले. लंडनला जाणाऱ्या Boeing seven eight seven Dreamliner विमानाने अवघ्या एकोणसाठ सेकंदात उड्डाणानंतर एका इमारतीवर धडक दिली आणि या भीषण अपघातात दोनशे एक्केचाळीस प्रवासी आणि क्रू मेंबर्ससह जमिनीवर असलेल्या अनेकांचा मृत्यू झाला. या दुःखद घटनेनंतर भारतीय मीडियाने एका आश्चर्यकारक गोष्टीवर लक्ष केंद्रित केले, ते म्हणजे विमानाच्या अवशेषातून Bhagvad Gita सुखरूप सापडली. या बातमीचा मीडियाने मोठा गाजावाजा केला, पण याच मुद्द्यावरून सोशल मीडियावरील लोकांनी कथित मेनस्ट्रीम मीडियाला ट्रोल करण्याची लाट उसळली. आज आपण याच विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. एअर इंडियाचे flight A I one seven one अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे निघाले होते. या विमानात एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन प्रवासी असे एकूण प्रवासी होते. उड्डाणानंतर अवघ्या तेहतीस सेकंदात विमानाने मेडे कॉल म्हणजेच आपत्कालीन संदेश पाठवला आणि त्यानंतर ते बी जे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर कोसळले. या अपघातात दोनशे एक्केचाळीस प्रवाशांपैकी फक्त एकच व्यक्ती विश्वास कुमार रमेश हा ब्रिटिश नागरिक जिवंत राहिला. जमिनीवरही अनेकांचा मृत्यू झाला आणि एकूण मृतांचा आकडा हा दोनशे सत्तर पेक्षा जास्त आहे असे अल जझीराने नमूद केले आहे. या अपघाताची चौकशी सुरू आहे आणि ब्लॅक बॉक्स सापडले असून इंजिन, फ्लॅप्स आणि लँडिंग गिअरवर तपास केंद्रित आहे. पण या सगळ्या गंभीर परिस्थितीत भारतीय मीडियाने एका वेगळ्याच गोष्टीला प्राधान्य दिले आणि ते म्हणजे Bhagvad Gita च्या सुखरूप सापडण्याला. अपघातानंतर विमानातल्या अवशेषातून एका प्रवाशाकडे असलेली Bhagvad Gita ची प्रत जवळपास न जळालेल्या अवस्थेत सापडली. या पुस्तकाच्या कव्हरचे काही प्रमाणामध्ये नुकसान झाले होते, परंतु आतली पाने आणि त्यातला मजकूर पूर्णपणे शाबूत होता असे हिंदुस्तान टाइम्सने नमूद केले. टाइम्स नाव, न्यूज एटीन आणि टाइम्स बुल यांसारख्या माध्यमांनी या घटनेला चमत्कार म्हणून संबोधले. न्यूज एटीन मधील एका बातमीनुसार स्वयंसेवक सागर अमीन यांना अपघातग्रस्त विमानाच्या अवशेषातून ही Bhagvad Gita सापडली आणि त्यांनी याला ईश्वरी शक्तीचा चमत्कार मानले. टाइम्स ऑफ इंडियानेही या पुस्तकाच्या सुखरूप अवस्थेला आश्चर्यकारक म्हटले. मीडियाने या घटनेचा मोठा गाजावाजा केला. सोशल मीडियावर या पुस्तकाचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले आणि अनेक न्यूज चॅनल्सनी याला दैवी संकेत किंवा आस्थेची विजयगाथा असे संबोधले.
पण या अतिरंजित कव्हरेजमुळे सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी मीडियावर टीका सुरू केली. सोशल मीडियावर विशेषतः एक्सवर नेटकऱ्यांनी मीडियाच्या या वृत्तीवर अति नाराजी व्यक्त केली. भैया पाटील नावाच्या एका युजरने लिहिले की ज्याने भगवद्गीतेवर विश्वास ठेवला त्याचा कोळसा झाला आणि मीडियाला एक पुस्तक सुखरूप सापडल्याचा आनंद आहे. दुसऱ्या युजरने प्रश्न विचारला की हा चमत्कार आहे की फक्त योगायोग? दोनशे सत्तर जणांचा मृत्यू झाला आणि मीडियाला पुस्तकाचीच चर्चा सुरू ठेवायची आहे का? नेटकऱ्यांनी मीडियावर असंवेदनशीलतेचा आरोप केला. त्यांचे म्हणणे होते की इतक्या मोठ्या दुर्घटनेत मीडियाने मृतांच्या कुटुंबियांना आणि त्यांच्या दुःखाला प्राधान्य देण्याऐवजी एका पुस्तकाला हायलाइट केले. काहींनी मीडियाला विचारले की जर Bhagvad Gita सुखरूप राहिली तर ती घेऊन जाणाऱ्या प्रवाशाला का वाचवले गेले नाही? काहींनी तर मीडियाच्या या वृत्तीला आसुरी आनंद असे देखील संबोधले, ज्यामुळे हा विषय सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावरती चर्चेचा भाग बनला आहे. प्रशांत मौर्य या फेसबुक युजरने संजय सामंत या व्यक्तीच्या टाइमलाईनवरून कॉपी केलेली पोस्ट आपल्या फेसबुक टाइमलाईनवरती पेस्ट केली. ती अशी: आता इथून पुढे विमान बनवण्यासाठी धातूऐवजी भगवद्गीतेला जो कागद वापरला होता त्या कागदाची पाने वापरून विमान तयार करण्याचं तंत्रज्ञान विकसित करण्याची मोठी संधी भारताजवळ आहे. त्यामुळे कधी अपघात झाला तरीही उच्च तापमानाला विमान वितळणार नाहीत. यानंतर त्यांच्या या पोस्टवर कमेंट्स आणि लाईक्सचा जणू पाऊसच पडला. अनेकांनी मीडियाच्या या असंवेदनशील कार्याचा निषेध तर केलाच, शिवाय त्यांच्या बुद्धीची कीव देखील केली. अनेकांनी मीडियाच्या या प्रचारावर गंभीर तर काहींनी उपरोधक टीका केली. एकाने लिहिलं की गीता विमानात होती म्हणूनच अपघात झाला असावा, म्हणून प्रवासात गीता घेऊन जाऊ नका. अन्य एकाने लिहिले की गीता घेऊन जाणारा जळून कोळसा झाला व गीता सुरक्षित राहिली, दैवी शक्तीने केवळ गीतेलाच वाचवले. आणखीन एकाने लिहिले की माणसं सोडून गीता वाचवणारी दैवी शक्ती काय कामाची. भारतीय मीडियाची ही वृत्ती नवीन नाही. अनेकदा गंभीर घटनांमध्येही मीडियाला खळबळजनक आणि धार्मिक मुद्द्यांना प्राधान्य देण्याची सवयच आहे. भगवद्गीतेच्या सुखरूप सापडण्याला चमत्कार म्हणून सादर करणे ही एक भावनिक आणि धार्मिक बाजू पुढे आणण्याची खेळी ती होती, परंतु यामुळे मृतांच्या कुटुंबियांना आणि त्यांच्या भावनांना दुय्यम स्थान मिळाले. उदाहरणार्थ टाइम्स ऑफ इंडियाने एका मुलीच्या दुःखाची कहाणी सांगितली, ज्याने आपल्या वडिलांना परत आणण्यासाठी दोन कोटी रुपये देण्याची तयारी दाखवली. परंतु अशा मानवी कहाण्या मीडियात भगवद्गीतेच्या बातम्यांपेक्षा कमी हायलाइट झाल्या. सोशल मीडियाने मीडियाच्या या दृष्टिकोनाला असंवेदनशीलतेचा अभाव आणि प्राधान्याचा गोंधळ असे संबोधले. काही नेटकऱ्यांनी याला मीडियाच्या टी आर पी साठी केलेली नाट्यमयता म्हणजेच ड्रामॅटिकता म्हटले आहे, तर अन्य काहींनी मीडिया कुठेही धार्मिक अँगल शोधत असते अशी खोचक टीका केली. एकाने लिहिले की भगवद्गीतेऐवजी विमानात जर कुराण सापडले असते तर याच मीडियाने या अपघाताला हे कुराण कसे कारणीभूत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला असता, असा टोला देखील लगावला आहे. अहमदाबाद विमान अपघात ही एक भयंकर शोकांतिका आहे, ज्याने अनेक कुटुंबांचे आयुष्य उद्ध्वस्त केले.
પચીસ વાળો જોખમી થઈ ગયો.
अशा वेळी मीडियाने संवेदनशील आणि जबाबदार पत्रकारिता करणे अपेक्षित आहे. भगवद्गीतेच्या सुखरूप सापडण्याला चमत्कार म्हणून सादर करणे कदाचित काहींना आकर्षक वाटत असेल, परंतु यामुळे मृतांच्या कुटुंबियांना आणि त्यांच्या दुःखाला कमी लेखले गेले.
પૂરાઈ ગયો બોલો તો.
सोशल मीडियावरून आलेल्या तीव्र प्रतिक्रियांमुळे मीडियाला आपली जबाबदारी आणि प्राधान्यक्रम पुन्हा तपासण्याची गरज आहे. ही घटना आपल्याला एकच शिकवण देते, पत्रकारितेने नेहमीच मानवतेचा आणि संवेदनशीलतेचा विचार प्राधान्याने करावा.